नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये स्वयंपाकाच्या आधीची पूर्वतयारी तसेच सणासुदीला आता गणेश चतुर्थी आलेलीच आहे, तर त्यासाठी किंवा दिवाळीसाठी दसऱ्यासाठी तुम्ही अशी जर पूर्वतयारी आधीच केली तर बऱ्यापैकी तुमचा स्वयंपाक झटपट आणि चविष्ट बनू शकतो. अचानक जर पाहुणे जरी आले तरी कामाचा लोड होणार नाही. तर त्यासाठीही ते सण म्हटलं तर गोडाचा पदार्थ बनला जातो, तर त्यासाठी वेलची छान गरम करून त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून छान मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि ही छान चाळून आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून आपण कधीही गोडाचा पदार्थ बनवू तेव्हा झटपटी आपल्या हाताखाली असेल तर आपलं झटपट काम होईल. तसेच जिरे व धने पावडर ही आपल्याला बऱ्यापैकी स्वयंपाकात लागते, तर तीही छान आपण भाजून घेतलेली आहे आणि छान याची पावडर करून आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आहे. ही जर पूर्वतयारी जर असेल तर सणासुदीला आपला झटपट स्वयंपाक होऊ शकतो. तसेच त्या सणासुदीचा किंवा त्या उत्सवाचा आपल्याला आस्वाद घेता येतो. तसेच अचानक पाहुणे आले तर कामाचा लोड होत नाही. तर तसेच बऱ्यापैकी आठवड्याभरात जर आपण असं काही पूर्वतयारी जरी करून ठेवली तरी जॉबला जाणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. दमून भागून जरी आल्या तरी त्या छानपैकी झटपट असा चविष्ट आणि चमचमीत स्वयंपाक बनवू शकतात. तसेच इथे भाजून शेंगदाणे घेतलेत मायक्रोवेव्हला, तेही थंड झाल्यानंतर मिक्सरला हे जे कूट बनवून घेणार आहे. तर इथे तुम्हाला बारीक जाडसर कसे पाहिजे त्या प्रकारे तुम्ही दोन पद्धतीने बारीक करून ठेवू शकता. तर इथे हे शेंगदाण्याचे कूट आता एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे, तेही छान आपले 15 ते 20 दिवस टिकते. तसेच फावल्या वेळेमध्ये तुम्ही लसूणही साफ करू शकता. तर इथे एक वाटण धावणार आहे, हिरवी मिरची व लसूण घेतलेलं आहे. इथे मी आलं वापरले नाही, तुम्हाला जर वापरायचं असेल तर वापरू शकता. तर इथे लसूण आणि हिरवी मिरची बऱ्याच आपल्याला स्वयंपाकामध्ये लागतेच, वड्या असू द्या, भजी असू द्या किंवा थालीपीठ, तसेच आपल्याला एखादी पाटवडी म्हणा किंवा रस्स्याची भाजी, कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही हे मिरची व लसूणची पेस्ट वापरू शकता. जरी हाताखाली असेल तर नक्कीच आपला स्वयंपाक तो पदार्थ झटपट होईल. तर अशा प्रकारे ह्यामध्ये मी हे सुकेच मसाले आहे, फक्त एक वाटण दावलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, जिरे पावडर, धने पावडर व तसेच वेलची पावडर, लसूण तसेच हिरवे वाटण. त्यामुळे आपलं तुम्ही झुणका पिठलेही अशा प्रकारच्या रेसिपी बनवू शकता. तर इथे अजून एक वाटण तुम्हाला दावणार आहे, दोन वाटण अतिशय आवश्यक आहे. तर इथे सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं घेऊन पाणी न टाकता वाटून घ्यायचे. ह्या वाटणामध्ये तुम्ही भरलेलं वांगं, भरलेला दोडका, तसेच भरलेलं कारलं किंवा फोडणीचं जर वरण बनवणार असाल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचे वाटण आहे. किंवा कोणत्याही उसळीमध्ये तुम्ही एक एक चमचा जरी लसणाच्या ऐवजी झटपट वाटण जरी एक चमचा टाकलं तर अतिशय चविष्ट अशी भाजी बनते. तर हे दुसरं वाटण आहे कांदा खोबऱ्याचं. तर इथे हे जी रेसिपी आधीही आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे. तर इथं बऱ्याचपैकी प्रश्न विचारले गेले, कांदा व खोबरे किती घ्यावे.
कांदा भाजल्यानंतर त्या जी क्वांटिटी राहते त्याच्या दुप्पट आपल्याला सुके खोबरे घ्यायचे आहे. तेही छान खरपूस असे लालसर रंगावर भाजून घेणे, करपवू नये, छान असे छान सोनेरी रंगावर भाजून घेणे. तसेच आलं, लसूण व कोथिंबीर घेतलेली आहे आणि वाटताना सुरुवातीला आलं, लसूण, कोथिंबीर आणि सुके खोबरे वाटून घेणे आणि नंतर भाजलेला कांदा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. असे जर तुम्ही वाटले तर नक्कीच छान बारीक पेस्ट आपल्याला मिळते. आणि हे वाटण 15 ते 20 दिवस येते. हे वाटण बारीक करताना आपण इथे अजिबात एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही. पाणी न वापरल्याने हे वाटण अतिशय छान राहते, अजिबात खराब होत नाही. तर हे तिन्ही वाटण जर तुमच्या हाताखाली आधीच रेडी असेल तर नक्कीच तुमचा स्वयंपाक झटपट तयार होईल आणि तसेच तुम्हाला त्या सणाचाही आस्वाद घेता येईल. तसेच बऱ्यापैकी आपले घाई गडबड होऊ नये म्हणून आधीच इथे आपल्याला लागणारी पीठं वाटून आधी जर ठेवली तर नक्कीच खूप सोयीचे आहे. तर इथे मी तांदळाचे पीठ, तर इथे तांदूळ स्वच्छ धुवून वाळून चक्कीतून बारीक वाटून घेतलेले आहे. तसेच ज्वारीचे गव्हाचे पीठही दळून ठेवणे, तसेच बेसन पीठही छान इथे आपण दळून आणलेले आहे. तर हे जर आपल्या हाताखाली असेल तर नक्कीच आपली घाई गडबड होणार नाही. तसेच इथे मी उकडीच्या मोदकासाठीही तांदळाचे पीठ बनवून घेतलेले आहे. तर इथे मी थोडक्यात सांगते, आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून कपड्यावर कडकडीत वाळवून छान चक्कीतून दळून त्याचे बारीक पीठ केलेले आहे. तर ही जर पीठही आपल्या हाताखाली असेल तर नक्कीच आपला झटपट स्वयंपाक होण्यास मदत होते. तसेच आपण प्रत्येक दिवशी काय काय मेनू बनवणार आहोत त्याची जर यादी जर तुम्ही आधीच करून ठेवली तर अजूनच स्वयंपाक तुमचा झटपट आणि चविष्ट बनवू शकतो. विचार करण्यासाठी किंवा कोणताही वेळ लागणार नाही, आवडीनुसार तुम्ही तुमचा परिपूर्ण असा स्वयंपाक बनवू शकता. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही पूर्वतयारी करा आणि तुम्हाला कशी वाटली ही पूर्वतयारी मला कमेंट करून सांगा.
आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.